bigboss marathi पाचच्या सीझनमध्ये निक्की आणि अरबाज यांची केमिस्ट्री इतकी छान जुळून आली की अरबाज पटेल आता घरातून बाहेर येऊनसुद्धा निक्की अरबाज यांच्या रिलेशनशिपचा उल्लेख केल्याशिवाय बिग बॉसमधील सदस्यांचा काही दिवस जात नाही आहे. बिग बॉसमध्ये आता सध्या फॅमिली वीकचा टास्क सुरू आहे. यामध्ये बिग बॉसमधील सदस्यांचे फॅमिली मेंबर त्यांना भेटायला बिग बॉसच्या घरात येत आहेत आणि यामध्ये निक्की तांबोळीच्या आईची घरात एंट्री होणार आहे. याचाच एक प्रमो शेअर करण्यात आला आहे. यामध्ये निक्कीच्या आईने निक्की आणि अरबाजच्या नात्यावर नाराजी व्यक्त केली आहे. त्याचप्रमाणे अरबाजबद्दल असे काही सांगितले आहे की हे ऐकल्यानंतर निक्की तांबोळीने अरबाजवर प्रचंड राग व्यक्त केला आणि अरबाजबरोबरचे नातं संपवण्यास तयार झालेली दिसून आली. तर नक्की काय आहे संपूर्ण गोष्ट हे जाणून घेऊयात. तर या आठवड्यात निक्कीची आई निक्कीला भेटण्यासाठी बिग बॉसच्या घरात आल्या होत्या. त्यात त्यांनी निक्कीला असं म्हटलं की अरबाजचा साखरपुडा झालेला आहे, त्यामुळे तुमच्या नात्याबद्दल बाहेर बाहेर लोक बोलत आहेत, ते काही योग्य नाही. यानंतर निक्की प्रचंड भडकते आणि यानंतर निक्की अरबाज यांच्यात जे काही चालू होतं ते सगळं संपलं असं म्हणत अरबाजच्या सामानाची देखील पॅकिंग करते. यानंतर हे सामान घराबाहेर टाकण्यासाठी बिग बॉसला रिक्वेस्ट करते. यावर सध्या अरबाजने त्याच्या इंस्टाग्रामवरून एक ऑडिओ क्लिप शेअर करून प्रतिक्रिया दिली आहे. यात अरबाजने स्पष्ट सांगितले, माझा साखरपुडा झालेला नसून या अफवा आहेत, या गोष्टी खोट्या पसरवल्या जात आहेत. निक्कीला खरं काही माहीत नाही म्हणून ती रिॲक्ट करत आहे. जर माझी निक्कीसोबत भेट झाली तर मी सगळं तिला सांगेन. जर निक्कीने समजून घेतलं तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर हरकत नाही, असे अरबाजने म्हटले आहे. आता निक्की बिग बॉसमधून बाहेर आल्यानंतर निक्की अरबाजच्या नात्याचं काय होणार यावर तुमचं मत काय आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.